नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक आणि गोड अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या ज्या भागामध्ये राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे त्या महसूल मंडळातील त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे त्या महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना पहिलं कर्ज न भरता पुनर्गठनाचा लाभ मिळणार आहे. कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या पहिल्या GR नुसार जवळपास 16 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ व उर्वरित 24 तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ, एकूण पहिल्या GR नुसार 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केला. त्याच्या व्यतिरिक्त राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या GRच्या माध्यमातून दुसऱ्या शासन निर्णयाच्या माध्यमातून 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केला. आणि मित्रांनो, त्याच्या व्यतिरिक्त राज्य सरकारच्या माध्यमातून तिसऱ्या GRच्या माध्यमातून 220 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केला. आणि जवळपास 5 ते 6 दिवसापूर्वी राज्य सरकारच्या चौथ्या शासन निर्णयानुसार 19 जिल्ह्यातील 224 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केलेल्या या सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता पुनर्गठनाचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या तारखेपासून पुनर्गठनाला वाटप सुरू होणार आहे हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर मित्रांनो, ते कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र आहेत हे सुद्धा बघणार आहोत आणि कोणत्या बँकेच्या माध्यमातून पुनर्गठन वाटप केलं जाणार आहे हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून व्यापारी बँका, सार्वजनिक बँका, खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका म्हणजेच ज्या काही खाजगी बँका आहेत, ज्या काही खाजगी बँका, व्यापारी बँका किंवा सार्वजनिक बँका किंवा जिल्हा मध्यवर्ती बँका, या सर्व बँकांना राज्य सरकारच्या माध्यमातून म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दुसरे उपमुख्यमंत्री याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून बँकांना असे निर्देश देण्यात आले की ज्या महसूल मंडळामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे त्या तालुक्यामधील त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज वसूल करू नये, कारण की बँकेने कर्ज वसुलीला स्थगिती द्यावी आणि स्थगिती देऊन शेतकऱ्यांना पुनर्गठन वाटप करावं असे निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आणि या सर्व बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुनर्गठन मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिला म्हणजे मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील 17 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुनर्गठन म्हणजे काय हे सुद्धा समजून सांगण्याचा प्रयत्न करणार. पहिलं कर्ज तुम्हाला भरायची गरज नाही, पहिलं कर्ज न भरता तुमच्या सातबाऱ्यावर जरी पहिलं कर्ज जरी असेल तर बँकेत तुम्हाला पहिलं कर्ज एवढं वर्ष या वर्षी घेणार नाही, कारण की दुष्काळ घोषित आहे, त्यामुळे तुम्हाला पहिलं कर्ज भरायचे नाही. त्या सातबाऱ्यावरती तुम्हाला डबल कर्ज पुनर्गठन मिळणार आहे. यालाच मित्रांनो पुनर्गठन म्हणतात. मित्रांनो, पहिलं जेवढं कर्ज आहे तेच तुम्हाला तेवढंच तुम्हाला पुनर्गठन मिळणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, जालना जिल्ह्यातील 17 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यातील 21 महसूल मंडळे, नंदुरबार जिल्ह्यातील 13, नागपूर जिल्ह्यातील 11, नाशिक जिल्ह्यातील 51, बीड जिल्ह्यातील 54, बुलढाणा जिल्ह्यातील 81, परभणी जिल्ह्यातील 39, पुणे जिल्ह्यातील 40, भंडारा जिल्ह्यातील 1, यवतमाळ जिल्ह्यातील 18, लातूर जिल्ह्यातील 45, वर्धा जिल्ह्यातील 12, वाशिम जिल्ह्यातील 44, सांगली जिल्ह्यातील 36, सातारा जिल्ह्यातील 65, सोलापूर जिल्ह्यातील 46, हिंगोली जिल्ह्यातील 17, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील 68, चंद्रपूर जिल्ह्यातील 3, याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील 12, धाराशिव जिल्ह्यातील 30, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 51, अकोला जिल्ह्यातील 48, अमरावती जिल्ह्यातील 91, अहमदनगर जिल्ह्यातील 90. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या GRच्या माध्यमातून, दुसऱ्या शासन निर्णयाच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केला आणि 1021 महसूल मंडळामध्ये जवळपास 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळे याच्यामध्ये ऍड करण्यात आलेले आहे. आणि जवळपास आपण जर बघितलं तर पहिल्या GRच्या नुसार जवळपास 220 महसूल मंडळा जवळपास 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित, तिसऱ्या GRच्या माध्यमातून 220 महसूल मंडळामध्ये दुष्काळ, याचबरोबर चौथ्या GRच्या माध्यमातून 19 जिल्ह्यातील 224 महसूल मंडळामध्ये दुष्काळ, अशा सर्व दुष्काळ घोषित झालेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 28 फेब्रुवारी 2024 पासून दुष्काळ घोषित झालेल्या महसूल मंडळातील सर्व बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुनर्गठन वाटप केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पहिलं कर्ज बँके जर तुम्हाला वसूल करण्याकरिता मागत असेल, पहिलं कर्ज जर मागत असेल तर तुम्हाला भरायची गरज नाही. त्याच बँकेच्या माध्यमातून तुमचा सातबारा, होल्डिंग, आधार कार्ड, पासबुक किंवा जे काही तुमचे कर्ज भरायला, कर्ज काढायला तुम्हाला जे काही डॉक्युमेंट लागतील ते सर्व घेऊन बँकेमध्ये जायचं आहे आणि ते डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला बँकेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्याच्या माध्यमातून पुनर्गठन मिळणार आहे. परंतु मित्रांनो, पहिलं कर्ज तुमचं उदाहरणार्थ जर 1 लाख रुपये असेल तर पुनर्गठन सुद्धा तुम्हाला 1 लाख रुपये मिळणार आहे. अशा पद्धतीचं पुनर्गठन मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत 28 फेब्रुवारी 2024 पासून पुनर्गठनाला सुरुवात होणार आहे. येणाऱ्या खरीप हंगामामध्ये तुम्हाला पुनर्गठनाच्या आधारावर, पुनर्गठनाच्या पैशावर तुम्ही येणाऱ्या खरीप हंगाम 2024 ची पेरणीकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्हाला ही सुविधा करून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, State Bank of India, Bank of India, याचबरोबर युनियन बँक ऑफ इंडिया इत्यादी सर्व जे काही सहकारी बँक आहेत, सहकारी सर्व बँकेच्या माध्यमातून तुम्हाला पुनर्गठनाचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आता सर्व ह्या चारही GRच्या माध्यमातून ज्या ज्या महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे, या तर महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ तर मिळणारच आहे, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून आता पुन्हा एक नवीन निर्णय घेतला जाणार आहे, घेतला जाणार असल्याची शक्यता आहे. आणि तो निर्णय म्हणजे आता विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 31 डिसेंबर पर्यंत सर्व जिल्ह्यांच्या अंतिम आणेवारी जाहीर होतात आणि ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी येईल त्या सर्व 50 पैसेपेक्षा अंतिम आणेवारी जाहीर झालेला जिल्हा हा दुष्काळग्रस्त भागामध्ये मोडला जाईल किंवा त्या भागातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाईल. याचबरोबर त्या भागातील शेतकऱ्यांना सुद्धा पुनर्गठनाची सुविधा राज्य सरकारच्या माध्यमातून चालू केली जाऊ शकते. अशा पद्धतीचे निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास चारही GRच्या माध्यमातून, चारही शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून हे दुष्काळ घोषित केलेला आहे. आणि याच्यावरच मित्रांनो केंद्रीय पथकाच्या माध्यमातून राज्यामध्ये जे काही दुष्काळ जाहीर केलेला भाग आहे त्या भागामध्ये केंद्रीय पथक पाहणी करत असताना केंद्र सरकारच्या केंद्रीय पथकाने सुद्धा राज्यामध्ये दुष्काळ असल्याची सुद्धा कबुली त्यावर एक शिक्कामोर्तब केंद्र सरकारच्या समितीच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो राज्यातील शेतकऱ्यांना येणाऱ्या खरीप हंगाम 2024 करिता पेरणीकरिता पुनर्गठनाचा लाभ राज्य सरकारच्या माध्यमातून दिला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पुन्हा एकदा सांगणार आहे की 28 फेब्रुवारी 2024 पासून व्यापारी बँका, सार्वजनिक बँका, खासगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका या सर्व बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ राज्य सरकारच्या माध्यमातून दिला जाणार आहे. म्हणजे या बँकेच्या माध्यमातून दिला जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून एक GR काढून एक महत्त्वाचे असे निर्देश या सर्व बँकांना ठणठणीत सांगलेला आहे. कारण की तुम्ही पहिलं कर्ज वसूल करू नका, यावर्षी दुष्काळ आहे, शेतकऱ्यांना पुनर्गठन द्या, अशा पद्धतीचे निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त जवळपास राज्य सरकारने दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदतीचे सुद्धा पॅकेज केंद्राकडे मागणी केलेली आहे. याच्या पॅकेजची केंद्राकडे मागणी केलेली आहे आणि ही जर मागणी जर मंजूर झाली तर जवळपास शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान सुद्धा मिळण्याची शक्यता एक आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पुनर्गठनासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.